Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बऱ्याच जणी या डेली वेअरसाठी दिवसभर आरामदायी वाटतो म्हणून गाऊन वापरतात. त्यामुळे इतर कपड्यांप्रमाणेच गाऊनमध्ये देखील नवनवीन, सुंदर, ट्रेंडी आणि आकर्षक असे प्रकार पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही ही गाऊन वापरत असाल आणि तुम्हाला नेहमीच नवनवीन आणि ट्रेंडी फॅन्सी गाऊन घालण्याची आवड असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाऊनचा एक आकर्षक सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ट्रेंडिंग गाऊन डिझाईन्समध्ये अशा प्रकारचे चिकनकारी गाऊन खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कॉटन फॅब्रिकमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. जर तुम्हाला लेटेस्ट आणि फॅन्सी गाऊन ट्राय करायला आवडत असेल तर हे सध्याचे नवीन चिकनकारी कॉटन गाऊन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पेस्टल कलर्समध्ये हे गाऊन खूपच रिच वाटतात. इतर गाऊनच्या तुलनेत हे गाऊन जरा महाग आहेत. सध्या अशा प्रकारचे डिझायनर फ्लोरल प्रिंटेड गाऊन देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. Double sleeves pattern, long sleeves pattern, frill sleeves pattern, frock style, sleeveless अशा ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नमध्ये ही गाऊन पाहायला मिळतात. जर तुम्ही दिवसभर घरी गाऊन घालत असाल तर असे लेटेस्ट गाऊन घ्या. अशा गाऊनमध्ये तुम्ही स्मार्ट आणि हाय क्लास दिसाल आणि अशा गाऊनमध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबल देखील वाटेल आणि स्टायलिश आणि सुंदर लुक देखील येईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.